भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी आज आज एकदिवसीय मुंबई दौऱ्यावर आले असता त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा निवासस्थानी जाऊन सदिच्छा भेट घेतली. यावेळेला मुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांचं शाल, पुष्पगुच्छ आणि श्री गणेशाची मूर्ती देऊन स्वागत केलं. यावेळेला त्यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, भाजपाचे राष्ट्रीय संघटक महामंत्री शिवप्रकाश, भाजपा मुंबई अध्यक्ष आमदार आशिष शेलार, आमदार प्रवीण दरेकर उपस्थित होते. दरम्यान या बैठकीत महायुतीत जागा वाटपाचा नवा फॉर्म्युला ठरलाय. लोकसभेच्या महायुतीत एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत. या जागेचं वाटप कसं होणार असे प्रश्न नेहमीच चर्चेत आहेत. अशात राष्ट्रवादीच्या एकाही नेत्यानं या बैठकीला उपस्थिती दर्शवली नव्हती. त्यामुळे बैठकीत काय घडलं हे सांगता येणं काहीसं कठीण आहे. दरम्यान या बैठकीत भाजपा नेते आणि शिंदे गटाचे नेते उपस्थित होते. मात्र अजित पवार यांच्यासह त्यांच्या गटातील नेते उपस्थित नसल्यामुळे महायुतीमध्ये जागा वाटपासंदर्भातील तिढा सुटणार का याची राजकीय चर्चा सुरू आहे.